खरोखर आपलं आयुष्य वडापावसाठी वेचलंय, वाहिलंय, दिलंय, अशा लोकांच्या उपस्थितीमध्ये या चित्रपटाचा trailer लॉन्च झाला पाहिजे. म्हणून एकोणीसशे सहासष्ट साली ज्या वेळेला शिवसेनेचा जन्म झाला होता त्यावेळेला सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आवाहन केलं होतं मराठी तरुणांना की तुम्ही वडापावचा व्यवसाय, रोजगार सुरू करा म्हणून. त्याला मुंबईमध्ये पहिला वडापाव ज्यांनी सुरू केला, पहिला वडापाव दादर स्टेशनला, ते माझ्या वडिलांचे मित्र अशोक वैद्य काका यांचे चि-, ते आता नाहीत पण यांचे चिरंजीव दोघे इकडे आलेले आहेत, जे आता अजूनही दोघे उच्च शिक्षित पण हा व्यवसाय वडिलांचा व्यवसाय बघतात आणि तो दादर स्टेशनलाच त्यांचा वडापावचा स्टॉल तिथेच आहे आणि त्याला अजूनही तसाच प्रतिसाद मिळतो. मी त्यांना देखील विनंती करतो की आपण व-, व-, या, या इथे यावं. ज्याची, ज्या वडापावची ओळख मुंबईत नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर संपूर्ण जगभरात आहेत. म्हणजे लोक, अ, परदेशी जाताना पटकन पार्सल घेऊन वगैरे घेऊन जातात. बॉलिवूडला देखील ज्या वडापावनी भुरळ घातली आहे तो वडापाव म्हणजे कीर्ती कॉलेजचा वडापाव. कीर्ती कॉलेजचा जगप्रसिद्ध असा वडापाव आहे त्यांचा. आता मी माझे मित्र महाराष्ट्र, फक्त महाराष्ट्र मराठी चित्रपट नव्हे तर बॉलिवूड चित्रपटातले देखील संपूर्ण देशातले, जगा, जगातले आपले लाडके भाऊ रितेश देशमुख सरांना विनंती करतो की आपण रंगमंचावर यावं. रितेश सर या. मी रितेश सरांना विनंती करतो की आपण कृपया माझं खूप कौतुक करावं आणि चित्रपटाचं.
सर्वप्रथम
मॅडम, थोडा इकडे.
अमेयजी आणि माझी ओळख ही लयभारीच ओळख आहे आणि ती त्यावेळेस झाली.
धन्यवाद.
सुरुवात आम्ही दोघांनी मराठीमध्ये एकत्र केली. मी फक्त तीन चित्रपट केले, हे वर्षाला तीन चार करतात, तर ह्यांचा स्पीड काय मला घेता आला नाही. आणि कुठलीही जरी गोष्ट असली तरी मला वाटतं की अमेय एखादा व्यक्ती असतो ना, कुठलं जर काम केलं आपण तर शंभर टक्क्यापेक्षा जास्त काम कसं करावं तर ते अमेयकडून शिकावं. आणि आमची बऱ्याच वेळा चर्चा होती की काय झालं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कुठला चित्रपट, काय सब्जेक्ट. त्याच्या व्यतिरिक्त मला वाटतं की एक जो परसेप्शन असतो की मराठी चित्रपट कुठं जरी अडकला तरी ती अडचण सोडवायचं जे सामर्थ्य आहे ते अमेयमध्ये आहे. आणि त्यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे की मराठी चित्रपटाला कसं महाराष्ट्रात प्राधान्य मिळावं, मराठी चित्रपटांना शोज जास्तीत जास्त कसे मिळावेत, स्वतःचा चित्रपट असेल नसेल ते सगळ्यांसाठी लढतात. आणि मला वाटतं की ही त्यांची खरी कमाई आहे की त्यांच्या एका शब्दावरती महाराष्ट्रातील मला वाटतं की चित्रपट तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त बरेचसे लोक आहेत जी त्यांच्यासाठी उभे राहतील आणि त्यातला मी एक आहे. प्रसादजी शंभर म्हणजे आत्ता तीन झाले, वर्षाला तीन झाले, तुमचे बहुतेक वर्षाला दहा आहेत. पण खरंच हंड्रेड म्हणजे आज सेंचुरी मारली त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. तुमचं नाव, तुमचं काम हे संपूर्ण महाराष्ट्राला माहितीच आहे, पण मी तुमचा फार मोठा फॅन आहे. तुमचं काम प्रचंड मला आवडतं. लेखक, डिरेक्टर, ॲक्टर म्हणून तुम्ही उत्कृष्ट आहातच आणि ते सगळं ह्या वडापाव या चित्रपटात दिसतं. आणि कसं आहे की पहिल्यांदा चित्रपट पाहताना किंवा trailer पाहताना माझ्या तोंडाला पाणी आलं. म्हणजे असं वाटलं की आता कुठे वडापाव मिळतोय आणि कीर्ती आणि दादर स्टेशन इथले वडापाव एवढे खाल्लेत, आता असं वाटतं की दादरला जाऊ का कीर्तीला जाऊ, बहुतेक आज दोन्हीकडे जाऊन मी खाणार आहे वडापाव. पण खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. You guys are extraordinary. मी तुमच्यावर काम केलंय रेड टू मध्ये आणि फार छान वाटतं जेव्हा मराठी चित्रपटाचं प्रोडक्शन, बऱ्याच वेळा आपण म्हणतो की बाबा हे सत्य आहेच की मराठी चित्रपटासाठी बजेट जास्त नसतात आपल्याकडे, आपल्याकडे काटकसर करून काम करावं लागतं. हिंदीमध्ये काय की थोडं आपल्याला सुविधा जास्त असतात, पण मराठीमध्ये सुविधा नसताना सुद्धा एवढ्या चांगल्या प्रोडक्शन व्हॅल्यू तुम्हाला देता आलं आणि त्यात सगळ्यांचा वाटा असतो, right from directors vision, producers, actors. मला माहिती आहे म्हणजे किती किती तास तुम्हाला काम करावं लागत असेल आणि ओव्हरसीजमध्ये जेव्हा आपण शूट करतो तेव्हा परमिशन्स नसतात कधी कधी, कधी कधी गुरुला शूटिंग करावं लागते आणि ह्या सगळ्या अडचणीमध्ये तुमची जी अडचण झाली असेल ती चित्रपटात दिसत नाहीये. आणि अम, खूप खूप शुभेच्छा. मला वाटतं की मराठी चित्रपट आता अम, या चित्रपटांना थिएटरमध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय आणि शुभेच्छा आहेत की तुमचा चित्रपट सुद्धा सुपरहिट नव्हे तर ब्लॉकबस्टर ठरावा.
प्रत्येक मराठी चित्रपट हा तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघा. तो कधी टी व्हीवर येतोय, ओ टी टीवर येतोय याची वाट बघू नका.